जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग मला आज मुद्दाम आठवतोय. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साचभावे वर्तावया. झाडू संताचे मार्ग अडराणे भरले जग, उच्चिष्ठाचा भाग शेष उरले ते सेवू. अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यासाठी संताचा मार्ग चोखाळण्याचं जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्या सगळ्यांना सांगतात. आणि जगद्गुरु आपल्याला मिळालेल्या वाईट स्थितीबाबत देखील पांडुरंगाचे आभार मानतात. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली, असं म्हणून आपल्या आयुष्याची वाताहत झाली, त्यामुळे तरी मी तुझ्या भजनी लागलो, यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज आभा परमेश्वराचेच आभार मानताना दिसतात. मी या दोन अभंगांचा संदर्भ यासाठी दिलाय की याच तुकाराम महाराजांच्या वंशातील अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे जे तरण्या बांड अवस्थेमध्ये आपल्याच राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करतात, तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण आम्हाला आठवल्याशिवाय राहत नाही. शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनंतर त्यांची चर्चा, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचे अहवाल वाचन आत्ता सुरू आहे. पण हेच आधी घडलं असतं तर? सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, माणसं महाराष्ट्रात मेल्याशिवाय मोठी होत नाहीत. माझा जरा त्याच वाक्याला दुरुस्त करून म्हणतो, महाराष्ट्रात माणसं मोठे होण्यासाठी मरावीच लागतात, मरावीच लागतात. शिरीष महाराज मोरे यांचं मोठेपण महाराष्ट्राला समजायला, त्यांच्या वेदना समजायला बराच वेळ लागला. याती शूद्र वंश केला व्यवसाय म्हणून तुकारामांनी व्यवसाय सुरू केला आणि तुकाराम महाराजांचा व्यवसाय जनसामान्यांच्या कामात बुडाला. हे जसं घडलं तसंच शिरीष महाराजांच्या सोबतही घडलं. नादब्रह्म इडली नावाचं फ्रँचायझी सुरू करण्यासाठी लक्षावधी रुपयांचं कर्ज शिरीष महाराजांनी घेतलं, कारण आता लग्नही करायचं आहे म्हणून शिरीष महाराजांनी व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं आणि महाराजांचा व्यवसाय समाजकार्यामध्ये करायचा राहूनच गेला. तो व्यवसायही चालला नाही आणि कर्जही फिटलं नाही. लग्न करायचं म्हणून घर बांधलं, त्यासाठी वेगळं कर्ज झालं आणि ते कर्जही फेडणं खूप अवघड झालं. एक गाडी घेतली होती निवडणुकांच्या काळामध्ये, जनजागृतीचं काम करत महाराज फिरत होते, त्या काळात त्यांनी गाडीही घेतली होती आणि तेही कर्ज झालं होतं. अशी वेगवेगळी कर्ज घेऊन शिरीष महाराज वावरत होते. लग्न करून नव्या जीवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्या लक्षात आलं की हे तीस बत्तीस लाखाचं कर्ज आपण फेडू शकत नाहीत आणि शेवटी त्यांनी सर्वांची माफी मागून या जगाचा निरोप घेण्याचं ठरवलं.
एक वाक्य माझ्या मित्रांनी खूप छान सांगितलं होतं. ते म्हणाले होते की कर्ज, दुश्मन आणि आजार संपूर्ण नायनाट करावा, संपूर्ण संपवावं. कारण थोडासा शिल्लक राहिलेला आजार नासूर बनून कधी समोर येईल सांगता येत नाही. थोडंसं शिल्लक राहिलेलं कर्ज दुर्लक्ष केलं तर किती भयंकर बनतं हेही कळत नाही. आणि दुश्मन संपवले नाहीत सर्वार्थाने, चांगलं बोलूनही संपवता येतात, तर ते पुन्हा कधी तुमचा घात करतील सांगता येत नाही. अशी स्थिती आपल्या सगळ्यांच्या बाबतीत लागू पडते. आजारपण संपवलं नाही. हिमांशू रॉय नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याला याच आजारपणाचा कंटाळा येऊन मृत्यू पत्करावा लागला. आपले दुश्मन संपवले नाहीत म्हणून सुशांत सिंग सारख्या माणसाला आत्महत्या करावी लागली. आपलं कर्ज संपवलं नाही म्हणून Nitin Desai सारखा माणूस आत्महत्या करून जातो. तुम्ही लक्षात घ्या, आजारपण, कर्ज आणि दुश्मन कायम संपवायची असतात. शिरीष महाराजांना आपलं कर्जही संपवता आलं नाही. संपवता आलं असतं, सहज संपवता आलं असतं. अडचण काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय यांनी खूप गोष्टी सांगितल्या आणि त्या आमच्यासाठी अनुयायी आम्ही त्यांचे बनलो आणि त्यांच्या मार्गावर जाऊ लागलो. शिरीष महाराजांनी जी कृती केली तुकारामांच्या वंशजांनी, ती कृती जगासाठी अनुनय करणारी ठरू नये एवढी साधी अपेक्षा आहे. आपली अडचण काय झाली आहे माहित आहे? आपली अडचण ही झाली आहे की आपल्याकडं बोलायला माणसं नाहीत. कोणीतरी सावरावं, कोणीतरी बोलावं, कोणीतरी ऐकून घ्यावं, कोणीतरी मदत करावी अशी माणसं आजकाल सापडत नाहीत. आणि ज्या विचारधारेसाठी, ज्या कामासाठी, ज्या अभियानासाठी आपण मेहनत घेत असतो त्या अभियानातल्या माणसांनी सुद्धा या कामामध्ये लक्ष घालणं आवश्यक असतं. गरज सरो आणि वैद्य मरो असं करता येत नाही. अमुक एका प्रसंगात अमुक एका माणसाची आवश्यकता आहे, मग त्यानंतर त्याच्या अडचणी काय आहेत हे समजूनच घ्यायचं नसेल तर ती माणसं आपली नसतात हे लक्षात ठेवायचं. आपली नसतात हे लक्षात ठेवायचं. तीस बत्तीस लाखाचं कर्ज फेडायला एखाद्या व्यवस्थेने बत्तीस लाख महाराजांना काढून द्यावेत असं अपेक्षित नसतं, पण त्यांना ते कर्ज फेडण्याची क्षमता यावी यासाठी काही करून देता येईल का हे बघणं आवश्यक असतं. ज्यांच्या ज्यांच्यासाठी कामं केली ते प्रत्येक जण क्रेडिट घेऊन मोकळा झाला. काही गोष्टीचा तर मी साक्षीदार आहे, साक्षीदार आहे.
आपण कशी कार्यक्रम घेतली, आपण कसं यश मिळवलं, आपण कसं लोकांच्या पर्यंत नेऊन पोहोचवलं, या सगळ्या गोष्टी मोठ्या फुशारकीने वेगवेगळ्या बैठकीत मांडण्यात आल्या. आणि त्यानंतर ज्यांना यांच्याकडून हे करून घेतलं त्यांचं काय, त्यांना कोण विचारणार? तुझी अडचण काय, तुला काय उभं करायचं आहे, तू तुझ्या आयुष्यात आलेल्या समस्या कशा लढणार आहेस, हे कोण विचारलं? खरं सांगू शिरीष महाराज, तुम्ही गेलात, तुम्ही चार पत्र लिहून ठेवून गेलात, माझ्यासारख्या कित्येकाला चाळीस पत्र लिहावे लागतील. चार पत्रावर नाही भागायचं का शिरीष महाराज, चाळीस पत्र लिहावे लागतील. जायचं नाही, नसतं जायचं महाराज, नसतं जायचं. कारण या सगळ्या विषयाला मांडणाऱ्या, बोलणाऱ्या राष्ट्र, राष्ट्रधर्म, सनातन धर्म, वारकरी संप्रदाय याच्यासाठी आपला जीव ओतणाऱ्या माणसांना कसायस रे विचारणार कोणी आपल्या मार्गावर नसतं महाराज. हे जग व्यावसायिकांचं आहे आणि व्यावसायिक आपल्या पद्धतीनं याचा व्यावसायिक वापर करून घेत असतात. आपण स्वतःला उभं करायचं असतं. कुणाशीही बोलला असतात तर अजून बरं झालं असतं. कदाचित आपलं न बोलणं, कदाचित जगद्गुरु तुकोबारायांच्या वंशातला असल्यामुळं आपलं न सांगणं जास्त त्रासदायक ठरलं असेल. कारण अभिव्यक्तीशिवाय हे सगळं मन मोकळं पण होत नाही. या सगळ्या परंपरेतल्या माणसांना माझी एक विनंती आहे, आपला माणूस जातो तेव्हा हळहळ व्यक्त करण्यापलीकडं आपण काही करू शकत नाही. एक माणूस जातो तेव्हा त्याच्या जाण्याच्या वेदना त्याच्या परिवाराला उपभोगाव्या लागतात. व्यवस्थेला काय, नवा माणूस मिळतो, नव्या माणसाकडून नवं काम करून घेता येतं, पण तो जाऊ नये यासाठी निदान कसायस रे बाबा, बरं आहे ना सगळं, काही अडचण आहे का, असं विचारणं तरी आवश्यक असतं. तेवढं घडायला हवं, एवढंच. महाराज, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू की पत्र लिहायला सुरुवात करू हेच मला कळत नाहीये. माफ करा, पण मी या प्रसंगात तुमचा अनुयायी होऊ इच्छित नाही, वेदनासारखी असली तरीही. नमस्कार.